Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. राजूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून गहाळ तसेच चोरी झालेल्या 10 मोबाईलचा शोध घेण्यामध्ये पोलिसांना यश आलंय. साधारणतः 2 लाख रुपये किमतीचे मोबाईल संबंधित तक्रारदारांना पोलिसांनी सुपूर्द केलेत. गेली काही दिवसामध्ये मोबाईल चोरी तसेच गहाळ होण्याचं प्रमाण वाढल्यामुळं CEIR या पोर्टलवर तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गहाळ झालेल्या मोबाईलची माहिती प्राप्त करून या मोबाईलच्या लोकेशनचा शोध घेतला गेला. त्यानुसार राजूर पोलिसांनी 2 लाख रुपये किमतीच्या मोबाईलचा शोध घेतला. हे मोबाईल नाशिक, संगमनेर, मुंबई परिसरातून मिळून आलेत. राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या हस्ते ते मोबाईल मालकांना परत केले गेलेत. या तपासासाठी अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Shrikant Narwade, Usha Muthe, Suvarna Ghode, head constable Barku Gondhe, Navnath Gadekar, Sangeeta Aher, Ashok Gade, constable Vinayak Kokane, Sambhaji Sangle, Dattatray Parte, Dhavala Pathwe, Laxman Muthe यांनी विशेष परिश्रम घेतलेत. तर या कामगिरीमुळे ग्रामस्थांकडून पोलिसांचं कौतुक होत आहे. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.